कोपरगाव तालुक्यातील मळेगावथडी गावाजवळ आज सकाळी सुमारास अकरा वाजेच्या दरम्यान गोदावरी नदीवरील पुलावरून अण्णासाहेब किरू रणशूर व सखुबाई अण्णासाहेब रणशूर या पती पत्नीनं थेट नदीमध्ये उडी मारल्याची धक्कादायक घटना घडली असून घटनेच्या वेळी पुलाजवळ असलेले काही स्थानिक तरुण प्रसंगावधान राखून तात्काळ नदीकाठी धावले आणि प्रवाहात वाहत जाणाऱ्या महिलेचा जीव वाचवला. मात्र सदर व्यक्ती अण्णासाहेब रणशूर हे पाण्याच्या प्रचंड लाटेमध्ये वाहून गेले असून गावकरी आणि प्रशासनानं मिळून शोध मोहीम सुरू केली. दरम्यान पतीनेच आपल्या पत्नीला पुलावरून खाली ढकललं आणि त्यानंतर स्वतःही नदीत उडी मारली. या चर्चेमुळं प्रकरणाला गहन झालं असून हे आत्महत्येचं प्रकरण आहे. ही कौटुंबिक वादातून घडलेली घटना याबाबत संभ्रम निर्माण झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी तातडीनं तपास सुरू केला. मळेगावथडी गावातील अनेक तरुणांनीही पोलिसांना सहकार्य करत नदीपात्रामध्ये शोध कार्य सुरू ठेवलं. प्रशासनाकडून पाण्यातील शोध मोहीम अधिक गतिमान करण्यात आली असून हरवलेल्या व्यक्तीचा शोध लवकरच लागेल अशी अपेक्षा. या घटनेनं मळेगावथडी परिसरामध्ये मोठी खळबळजनक घटना घडली असून लोकांमध्ये भीती आणि चर्चेचं वातावरण निर्माण झालं. गावकऱ्यांचा प्रश्न एकच आहे, नेमकं हे दाम्पत्य नदीत का उडी मारायला आलं? सत्य पोलीस तपासातून समोर येईलच.